मस्त लांब लांब असे कडधान्याला मोड हे बघा चाळणीतून बाहेर आलेत किंवा त्या कंटेनरमध्ये केलेले मोड तेही अगदी मोठे मोठे आलेत. कसे केले ना, खूप प्रकारे आहेत आणि कोणत्याही प्रकारे करा तुमच्या कडधान्याला असेच मोड येतील. हो, पण निसर्ग नियम आहे की कोणत्याही कडधान्याला मोड येण्यासाठी 10 ते 12 तास लागतात. पण उन्हाळ्यात काय होतं तर उष्णता जास्त असते, त्यामुळे उन्हाळ्यात पटकन मोड येतात आणि पावसाळ्यात मात्र लवकर मोड येत नाहीत किंवा कडधान्य जे भिजत घातलं ना ते चिकट होतं. तर ते होऊ नये ना म्हणून काय करायचं हे सांगते. तर कोणतंही कडधान्य ज्याला तुम्हाला मोड आणायचेत ना ते आधी स्वच्छ निवडायचं, धुवून घ्यायचं आणि त्यानंतर 10 ते 12 तास भिजत घालायचं. पावसाळा किंवा हिवाळ्याच्या दिवसात तुम्ही काय करा तर साधारण कोमट पाण्यात, अगदी गरम पाण्यात भिजवायचं नाही, कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचं. आता मी काय करते तर कोणतंही कडधान्य साठवायचं असेल तर त्या डब्यामध्ये उन्हाळ्याच्या दिवसातच कडुलिंबाची सुकलेली पानं घालते, म्हणजे कडधान्याला किडा मुंगी अजिबात होत नाही. बाहेर जरी ठेवलं ना तरी कोणतंही हवामान असू देत कडधान्याला किडा होत नाही, छान राहतं. तर आता हे 10 ते 12 तास भिजलेली मटकी आहे, ती मटकी मी एका चाळणीमध्ये काढून घेतली. आता चाळणीमध्ये काढल्यानंतर काय करायचं तर त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं, थोडंसुद्धा पाण्याचा अंश राहता कामा नये, कोरडी झाली पाहिजे अशी ही मटकी करून घेतली. निथळून सगळं पाणी काढायचं. आणखीन मटकीला मोड येण्यासाठी तुम्हाला हे माहिती नसेल ना तर सांगते, एक प्लास्टिकची बाटली घ्यायची, म्हणजे जे पाण्याची बाटली आपल्याला मिळते की नाही बाहेर, ती त्यालासुद्धा उभे बाटलीला होल पाडायचे आणि हे भिजलेली मटकी त्यामध्ये ठेवायची आणि तेही रूम टेम्परेचरला जरी तुम्ही बाटली ठेवली ना तर दुसऱ्या दिवशी त्याला भरपूर असे मोड येतात. आहे की नाही भन्नाट ट्रिक. तर आता त्यापेक्षा आपली ही पारंपरिक एक पद्धत आहे, ती म्हणजे कॉटनचं कापड घ्यायचं आणि त्या कापडावरती निथळलेली ही मटकी ठेवायची. मग कापडामध्ये बांधायची, अगदी घट्ट बांधायची, म्हणजे सुतळीनं जरी बांधलीत ना तरीही चालेल, शक्य तेवढी घट्ट बांधायची. सगळं पाणी तर आपण काढून घेतलेलंच आहे. आणि नंतर हे फडकं जे आहे ते उभेच्या ठिकाणी ठेवायचं. म्हणजे बरेच वेळा मी मऊ पांघरुणामध्ये किंवा अगदी स्वेटरमध्ये, जर्किनमध्ये सुद्धा गुंडाळून ठेवते. या एक पद्धतीनं आपल्या मटकीला छान असे मोड येतात. आणि नंतरची एक ट्रिक म्हणजे कुकरमध्ये आपला जो रोजचा स्वयंपाकाचा कुकर असतो ना त्यामध्येच हे भिजवलेलं कडधान्य एखादं फडकं घालायचं किंवा टॉवेल घालायचा आणि त्याच्यामध्ये हे धान्य झाकून ठेवायचं. एका रात्रीत मस्त असे कुकरमध्ये मोड येतात. कुकरमध्ये जी ऊब तयार होते ना त्याच्यामुळं हे मोड पटकन आणि छान असं येतात. बघा किती वेगवेगळे प्रकार मी तुम्हाला सांगितले की नाही. आता काय होतं तर लोकं म्हणतात प्लास्टिक नको, प्लास्टिक नको.
पण ठीक आहे, पण असं होत नाही की कुणीही प्लास्टिक वापरत नाही. प्लास्टिकचे कंटेनर तर आपण वापरतोच की नाही. तरी पण फडक्यामध्ये, कुकरमध्ये आणि प्लास्टिकच्या बाटलीमध्ये, प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये किंवा एखाद्या जाळीचा स्टीलचा डबा जर असेल ना, तर तुम्ही हे मोड अगदी आरामात व्यवस्थित असे आणू शकता. हे बघा, रिझल्ट तुमच्यासमोर आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी कुकर उघडलं ना, तेव्हा असे हे मोड आले होते. आणि जेवढा जास्त वेळ ठेवाल ना तेवढे मोड छान येतात. पण म्हणजे साधारण 18 तासानंतर मग मात्र या कडधान्याला चिकटपणा येतो आणि वास यायला लागतो. म्हणून 8 ते 10 तासानंतर काढायचे आणि एका टोपलीमध्ये ठेवायचे. कशी वाटली ट्रिक?
Amazing!